नमस्कार मित्रांनो, the royal brothers twenty four या माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी करते गोडाचा शिरा एक नवीन पद्धतीने. चला बघूया. गोडाचा शिरा करण्यासाठी मी घेतले एक वाटी बारीक रवा आणि त्याच वाटीच्या मापाने एक किसलेला गूळ आहे, म्हणजे हे बारीक पावडर मिळते दुकानामध्ये, ती पण घेऊ शकता किंवा तुम्ही गुलाचे जे ढेप असतात त्याला किसून पण तुम्ही घेऊ शकता, पण दोन्ही एकाच मापाचे असले पाहिजे. आणि हे घेतलेत मी काजू आणि बदाम जरा बारीक खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेत. हे जे काजू आणि बदाम आहेत हे मी सजवायला घेतलेत. थोडेसे बेदाणे घेतलेत, चारुली घेतले आणि ही जायफळ आणि वेलचीची पावडर आणि हे घेतले मी गोवर्धन तूप. तूप तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. आणि एक घेतलं केळं. केळं चांगलं पिकलेलं असेल ना तर शिरा खूप छान होतो. रवा आहे ना, तुम्हाला जर असं सडसडीत जर हवा असेल रवा तर तुम्ही जाड जाडसर जो रवा असतो तो पण घेऊ शकता. मी हा बारीक घेतलाय शिरा करण्यासाठी. एक तांब्या पाणी घेतलंय, हे पातेलं घेतलंय, एक तवा घेतलाय मी. आणि हे जे पाणी आहे ना, ज्या मापाने आपण हा शिरा रवा घेतलाय शिरा करण्यासाठी त्याच मापाची आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. आणि ह्याच वाटीच्या मापाने तीन वाट्या यात पाणी गरम करायचं. तुमच्याकडे जर दूध असेल तर दूध आणि पाणी दोन्ही मिळून तीन वाट्या केला तरी चालेल. मी दूध नाही टाकत आहे, मी फक्त पाण्यामध्येच करणार आहे. आणि गोडाचा शिरा याच्यासाठी मी म्हटले की मी साखर नाही टाकत आहे, गूळ टाकते, गुळामध्ये करते, म्हणून मी म्हटलं की आज करते मी गोडाचा शिरा. गुळामधला पण शिरा खूप छान लागतोय. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, एकदम छान रेसिपी आहे. असं वाटतं की खरंच रेस्टॉरंटमधून आपण आणलेला हा शिरा आहे किंवा रेस्टॉरंटमध्ये बसून आपण खातोय, असा मस्त एक नंबर शिरा आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला तुम्हाला तर आता गणपती बाप्पा आहेत, अनंत चतुर्थीला खूप दिवस बाकी आहेत, तुम्ही घरात पण ते करू शकता. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मी रेसिपीला सुरुवात करते. सर्वात प्रथम मी तूप टाकते. मी पुन्हा तुम्हाला सांगते, तुपाचं प्रमाण आहे ना, तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता, कमी जास्त. तर टाकते मी रवा.
तूप जरा गरम झाल्यावरच रवा टाकायचा भाजायला. तुम्हाला असं वाटलं की रवा भाजण्यासाठी तूप कमी आहे तर तुम्ही असं जरा रवा बाजूला करून पुन्हा एक चमचा मध्ये सोडू शकता. हे बघा असं रवा भाजताना जरा गॅस मंदच ठेवायचं. हे आता जरा लालसर भाजून घ्यायचं मंद आचेवर. तोपर्यंत मी या पातेलीमध्ये या वाटीनी पाणी गरम करायला ठेवते. तीन वाट्या पाणी घेतलंय मी. पाण्याला चांगली उकळ येऊन द्यायची. रवा भाजलेलाचा ना सुगंध येतोय. आता मी काय करते, यामध्येच ना हे बेदाणे टाकते, म्हणजे जरा ना फुगतील ते चांगले. हे बघा चारोली टाकते. चारोली ना साफ करून घ्यायची, कारण का त्यात खडे असतात. हे जे काजू आणि बदामचे मी तुकडे केले ते सुद्धा याच्यात खरपूस भाजून येतील. आता हे सर्व चांगले भाजी भाजेपर्यंत आपला रवा सुद्धा चांगला लालसर होईल. आणि असं सारखं असं चमच्याने हलवत राहायचं, ढवलत राहायचं ते. आता करपू शकतो. पाण्याला उकल येणार आता, म्हणजे गरम झाले चांगलं पाणी, बारीक बारीक उकल येते. आता मी काय करते, त्यात एक चमचा तूप टाकते. हे बघा, हे तूप सुद्धा मी एवढं ठेवलंय शिल्लक, त्याचं पण मी आता काय करणार ना ते तुम्हाला मी दाखवते. तुम्ही व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. तर हे मंद आचेवरती ना जरा शिरा रवा चांगला भाजून येऊ दे, तोपर्यंत मी ना केळं कापून घेते. छोटे छोटे पातळ पातळ तुकडे करून घेते.
त्याच्यात मी पातळ पातळ कापून घेते केळी. म्हणजे ना केळं पिकलेलं असेल आणि पातळ कापलं ना तर शिऱ्यामध्ये लगेच वितळतं. हे बघा, सुगंध पण छान येतोय. आता याच्यात एक महत्वाची एक वस्तू टाकायची आहे, म्हणजे ती तुम्हाला दाखवली नाही आहे, ती मी तुम्हाला नंतर दाखवते. अशा प्रकारे ना एक केळी पूर्ण याच्यामध्ये वितलू दे कापलेले. शिऱ्याचा रंग बदललाय बघा, तुम्हाला दिसत असेल है ना, जरा खरपूस भाजलेल्यासारखं दिसतंय है ना. आता यात मी टाकते, तुम्हाला जी सांगितलं मी वस्तू एक टाकते. ही आहेत तुळशीची पानं, हे पण टाकायची यात, आणि एक दोन या पाण्यात पण टाकायची. शिरा छान भाजला गेलाय, जसं आपल्याला हवंय तसं भाजला गेलाय. गॅस तर मी मंदच ठेवलाय. आता या, यात मी टाकते गूळ. हे बघा, तुम्हाला गोड कमी जास्त तुम्ही करू शकता. हे चांगलं असं परतायचं. पाण्याला मस्त उकळी आले. आता मी गॅस बंद करते. आता हे जे मी तूप ठेवलंय ना, याचं मधी मधी ना असं एक एक चमचा असा सोडायचं. हे बघा, तुम्ही हे करून तर बघा एकदा, एवढं छान होतो ना खरंच, सर्वांना आवडतं घरामध्ये. आणि मी तुम्हाला म्हटलं ना मगाशी, कोण कोण आहे ना असं काय घरामध्ये प्रोग्राम असेल काय, तर कोणाला वेळ नसतं, सर्वजण कामाला जाणारी माणसं असतात, महिला सुद्धा घरात नसतात, त्या सुद्धा ऑफिसला जातात. मग असं काय देवाचं काय पूजा म्हणा, काय काही सुद्धा प्रोग्राम असू शकतो घरामध्ये, तर असं हे ती लोकं हॉटेलमध्ये ऑर्डर करतात आणि मग येतं तिकडनं पण छान येतं चविष्ट. सेम तसंच तुम्हाला पण वाटणार, रेस्टॉरंटसारखं हॉटेलसारखी चव. पण घरी केल्यामध्ये आणि बाहेरून मागवण्यामध्ये थोडा फरक असतो, है की नाही? सेम तसंच होणार, एकदम मस्त. बघा तुळशीची पानं पूर्ण त्याच्यामध्ये हे झाली बघा, शिजून गेली है ना. गूळ छान मिक्स झालंय मस्त. हे बघा, रवा तुम्हाला चिकट चिकट दिसत असेल, हे बघा है ना.
आणि भाजला पण गेला आहे व्यवस्थित. आता मी काय करते बघा, हा जो गॅस मंद आहे हा सुद्धा मी बंद केला. आता यात हे जे तापलेलं पाणी आहे ते यात सोडायचं, पण ते सुद्धा कसं अगदी हळूहळू गॅस बंद करूनच, आता हातावरती वाफ येईल, हात भाजला जाईल, याची काळजी घ्या. एकदम थोडं थोडं टाकायचं आणि रवा शिरा हलवत राहायचं. हे बघा असं हलवत राहायचं. हे बघा पूर्ण टाकू नका, असा मोठा तडक्यासारखा आवाज येईल असं कधीच करायचं नाही. आता मी मंद गॅसवरती हे पूर्ण एवढं शिरा आहे रवा जे काय तुम्ही म्हणाल ते लालसर करून घेतलं मी. आता हे एकदा पाणी टाकून झालं ना, आता मी गॅस पुन्हा सुरू करते, चालू करते. गॅस चालू केला पुन्हा तरी सुद्धा स्लो ठेवायचा, मंद आचच ठेवायची. हे बघा मस्त झालाय, मंद आच ठेवते मी. आणि पुन्हा हे थोडं थोडं पाणी सर्व मिक्स करते. तुम्हाला सांगू का, आता शक्यतो साखर बंदच करायची, चहा सुद्धा गुलाचाच. तुम्हाला सांगू का, माझी जे मुलं येतात ना त्यांच्यासाठी हे गुल मी आणूनच ठेवते. तुम्हाला मी दाखवते, थांबा. ती लोक साखरीचा चहा पियतच नाहीत. सर्व पाणी मी टाकलं तीन वाट्या. आता गॅस जरा मी फास्ट करते आणि व्यवस्थित हे सगळं एकजीव करून घेते. मधोमधच असं हलवत राहायचं मित्रांनो, ना तर अंगावर उडेल, याची काळजी घ्या. हे बघा आता हे बुडबुड्या मोठ्या येतात आहेत, हे हातावर उडणार, मग गॅस मंद. हे बघा जरा पाच मिनिटं उशीर झाला तरी चालेल, पण आपली काळजी घ्यायची. काजू बदाम चारोली मनुके छान दिसतात आहे ना, माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं. <laughs> आता एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते. चारी बाजूनी असं मधोमध घेत राहायचं. हे बघा, हा असं घेत राहायचं. आता हे जे तूप आहे हे याच्यावरनं सोडायचं. हे बघा ही जी वेलची आहे ती सुद्धा टाकायची, वेलची आणि जायफळची पूड. हे बघा, आता व्यवस्थित मस्त आपलं सर्व साहित्य याच्यात मिक्स करून झालेलं आहे. आता हे एक जीव करून घ्यायचं सर्व. जरा हात दुखतो आपला, पण आपल्याला जर सर्व व्यवस्थित हवंय, करपायला नको, सर्व साहित्य एकजीव झालं पाहिजे, तर थोडंसं त्रास होतो, होय की नाही? जसं ते म्हणतात ना, आधी हाता लागत असे तेव्हा मिळते भाकर. थोडंसं असं तर त्रास होतो जेवण करताना सर्व महिलांना, होय की नाही? <laughs> आता हे परफेक्ट आपलं झालेलं आहे बघा. आता मी याला दोन मिनिटासाठी, दोन मिनिटापेक्षा कमी म्हणालात तरी सुद्धा चालेल, मी झाकण मारते. हे बघा, जरा झाकण मारून ठेवते आणि तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे असे गुलाचे छोटे छोटे ढेप अशी बरणी मिळते रेडीमेड दुकानामध्ये. मग हे मी घेऊन येते माझ्या मुलांना चहा करण्यासाठी. त्यांना साखरेचा चहा नको, मला म्हणतात आई तू सुद्धा गुलाचा चहा पी, म्हणून साठी मग मी इथेच ठेवले आमच्या किचनमध्ये. हे बघा, आता मी फ्रीजमध्ये ठेवते, ते लोक कधी येतात तेव्हा करतात, पण मला म्हणाले तू सुद्धा गुलाचा चहा पी, मग मी सुद्धा आता गुलाचाच चहा करते. तुम्ही पण शक्यतो जमेल तेवढा गुलाचा चहा घ्या मित्रांनो. आता मी बघते, झाकण काढते. हा, वाफ दिसत असेल तुम्हाला, एकदम परफेक्ट झाला बघा, है ना? कुठे सुद्धा लागलेलं नाही. जरा हाताला त्रास होतो, पण आपला शि-, शिरा तर चांगला बनतो ना, होय की नाही? कुठे करपला नाही, कुठे लागलं नाही, एकदम परफेक्ट झालाय. आता हा आपला शिरा, गोडाचा शिरा कंप्लीट रेडी झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते सर्व करून. मी आता आणते केळीचं पान. चला, तुम्हाला सांगू का, इथे ना भरपूर केळीचं बेट होतं मोठं, रानटी केली, तिला कोका पण आलेला. त्या आम्ही पूर्ण केली काढून टाकल्या सगळ्या, फक्त मुदा जमिनीमध्ये होता. मग त्या मुद्याला सुद्धा हे बघा पुन्हा किती फुटले ते बघा, किती झाडं आली बघा. आता हे सुद्धा काढून टाकणार आम्ही. गणपती होते म्हटलं निवेदाला पानं मिळतील म्हणून ठेवले होते, आता काढून टाकणार पूर्ण. आता एक मी एक पान घेतलं केलीचं काढून. चला, केलीचं पान मी घेऊन आली आहे. आता मी केलेला गोडाचा शिरा ते तुम्हाला सर्व करून दाखवते. हा हा आता आपल्याला जर सजवायचं असेल तर ही वाटी आहे, ही तुपाची वाटी आहे, याच्यात मी खाली बदाम ठेवते, हे बघा, काजू पण ठेवते. हा एकदम परफेक्ट झालेला आहे शिरा. हा किती छान आलं बघा. तुम्हाला हवं तर तुम्ही आणखीन वरून पण सर्व करू शकता. हे बघा, चविष्ट गुलाचा गोडाचा शिरा कसा वाटला तुम्हाला मित्रांनो? घरच्या घरी केलेला चविष्ट गुलाचा गोडाचा शिरा कसा वाटला तुम्हाला? आवडला का? आता अनंत चतुर्थीला खूप दिवस बाकी आहेत, तोपर्यंत तुम्ही नक्कीच घरी हे करून बघा. माझी रेसिपी आवडली तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गण-, गणपती आणि गौरीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.